मित्रांनो, शिवसेना आमदार अपात्रतेच्या सुनावणीबद्दल सुप्रीम कोर्टातून एक महत्वाची अपडेट आलेली आहे. सुप्रीम कोर्टात ठाकरे गटाकडून राहुल नार्वेकर यांच्या निकालाविरोधात याचिका दाखल केलेली आहे. ही याचिका शिंदे गटातील आमदारांना अपात्र का केले नाही यावरून आहे. मागील तारखेस ही सुनावणी तीस जुलैला होईल अशी शक्यता होती, पण काल कोर्ट स्टेटसमध्ये ही तारीख आता तीन सप्टेंबर अशी झालेली आहे. त्यामुळे आता तीस जुलै रोजी होणारी सुनावणी ही पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि आता शिवसेना आमदार अपात्रते प्रकरणी सुप्रीम कोर्टात पुढील सुनवाई ही तीन सप्टेंबर रोजी होणार आहे. दोन दिवसापूर्वी शिंदे गटाने राहुल नार्वेकर यांच्या अपात्रतेबद्दलच्या निर्णयाविरोधात मुंबई हायकोर्टात तातडीची सुनावणीची मागणी केलेली आहे. त्या मागणीवर सुद्धा सहा ऑगस्ट रोजी सुनावणी होणार आहे. तर आता या केसमध्ये पुढे काय घडते व कोणाचे आमदार अपात्र होतील हे बघणे खूप आवश्यकतेचे आहे. तसेच या निकालांचा विधानसभेच्या निवडणुकीवर काय परिणाम पडतो हे बघणे हे महत्वाचे आहे. विधानसभेच्या आत हा निकाल लागला तर महाराष्ट्रात खूप मोठी खळबळ होऊ शकते, पण विधानसभेच्या आत याचा निकाल लागेल अशी साशंकता अनेक लोकांच्या मनात आहे. तर या केसमध्ये पुढे काय घडते याचे अपडेट आम्ही वेळोवेळी तुम्हाला कळवत राहू. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.